ज्यांच्या घरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतच होतं तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या से केलेल्या सेवेचं लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते त्या तुम्हाला करायच्याच आहे कारण या दिवशी अमावस्यासुद्धा असते श्री कुबेर पूजा आपण या दिवशी करणार आहे आणि दिवाळीच्या चार पाच दिवसांमधला सगळ्यात महत्त्वाचा हा दिवस असतो आणि बघा तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही आहे खरं सांगते जवळपास नव्याण्णव टक्के लोक ही चूक करतात त्यामुळे या दिवशी आपण जे काही लक्ष्मीपूजनाच्या दि पूजनाची पूजा केलेली आहे जे, के जे काही सेवा केलेली आहे त्याचा काही उपयोग होत नाही ही चूक बऱ्याचशा महिला करतात नव्याण्णव टक्के महिला या ही चूक करतात कुठली ती चूक आहे तुम्हाला सांगितल्यावर तुम्हालासुद्धा कळेल की तुम्हीसुद्धा ही केली असेल पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका बघा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे तर त्यामुळे या दिवशी आपण काही करताना विचार करायचा आहे की जेणेकरून मग बघा आपण म्हणतो की मी हे केलं ते केलं तरी पण माझ्यावर अशी वेळ काय येते पटकन आपण दुसऱ्याला दोष देतो की हिच्यामुळे झालं असेल हिची नजर लागली तिची नजर लागली त्याने असं केलं असं नाही आहे आपल्या हातूनच काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्याला दोष देत बसतो म्हणून आपल्या हातून काही चुका होणार नाही ना ही आपल्याला काळजी घ्यायची आहे लक्ष्मीपूजनाच्या संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याचे आपल्याला आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी आपल्या नांदेल लक्ष्मीपूजन हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते तर माझ्या बऱ्याचशा ताई दादा मावशी आजी हे ऑलरेडी करत आलेले असतील पण काय सणासुदीचा दिवस असल्यामुळे सगळ्यांचीच धावपळ असते आणि त्यामुळे आपण काही गोष्टी विसरून जातो म्हणून एक मी तुम्हाला आठवण करून देते नक्की करा यामुळे माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल आपण केलेल्या पूजनाचं लक्ष्मीपूजनाचं सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या आधीच घराची स्वच्छता करायची कानाकोपरा मी तुम्हाला सांगितलं याचा सेपरेट व्हिडिओ जवळपास पंधरा ते वीस मिनिटांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तुम्ही खूप छान रिस्पॉन्ससुद्धा दिलेला आहे त्या त्याला तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितल्या आहे मला आत्ता एवढंच सांगायचं आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे धूळ ढाळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही जाळं जळमट याची काळजी घ्या बऱ्याचशा महिलांचे स्वच्छता ऑलरेडी झालेली आहे काही करताय पण एक जवळपास वरवर तुम्ही झाड अडू तरी घरामध्ये मारा बघा आपले फर्निचर वगैरे त्याला कुठेही काही धूळ नसणार नाही ना, ना म्हणजे नाही आहे ना याची तुम्हाला काळजी घ्यायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लवकरच उठणार आहे आपण बघा फक्त घरातले लहान मुलं वगैरे म्हातारे लोक आपण समजू शकतो पण तुमच्या माझ्या चांगल्या अगदी व्यवस्थित असताना ठणठणीत लोकां असणाऱ्या लोकांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे सकाळी उठल्यावर पहिले तुम्हाला आंघोळ ब्रश काही न करता मुख्य दरवाजा उघडायचं आहे त्याच्यावर तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे भले रात्री तुम्ही भरून ठेवा त्याच्यामध्ये गंगाजल टाका थोडंसं मीठ टाका आणि नसेल तर फक्त आपलं प्यायचं पाणी घ्या घराच्या उंबरठ्यावर बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे यामुळे उंबरठ्याचं शुद्धीकरण होतं रात्रभर येऊन ठेपलेली नकारात्मकता जी आहे उंबरठ्यावर ठेपलेली येऊन नकारात्मकता ती निघून जाते ती घरामध्ये येत नाही या दिवशी आपल्याला लक्ष्मीला बाहेर काढायचं आहे लक्ष्मी मातेला घरात बोलवायचं आहे म्हणून उंबरठ्यावर पहिले पाणी शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ केल्या आंघोळ करताना पा उठणं लावून पंचगव्य लावून तुम्हाला आंघोळ करायचे आहे आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे पहाटे छान जास्त तेल टाकून दिवा लावायचा आहे दिवा नक्की लावा मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे त्यानंतर दर मुख्य दरवाजाला हळद कुंकू अक्षतार्पण करायचं आहे हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे जे पावलं आहे उंबरठ्यावर हळदीचं लेपण करायचं आहे पावलांना हळद कुंकू अक्षतार्पण करायचे आहे त्यानंतर रांगोळी महिलांनी महिलांनो काढायचीच आहे प्लीज काढा छोटी मोठी ओबडधोपड जशी येईल तशी काढा पण रांगोळी काढायचीच आहे प्लीज काढा रांगोळीला खूप महत्त्व आहे रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही यानंतर दुसरी गोष्ट तुळशीला मस्त पाणी टाकायचं आहे हळद कुंकू अक्षतार्पण करायचे आहे तुळशीजवळ पण तुम्हाला पहाटे पहाटेच छान दिवा लावायचा आहे यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे तांब्याच्या तांब्यामध्ये बघा हळद कुंकू अक्षता टाका एक फूल टाका सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे कारण सूर्यदेवतांचं सुद्धा पूजन झालंच पाहिजे सूर्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या आहेत आज हे लक्षात ठेवा प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ्य दिलाच गेला पाहिजे यानंतर घराची फरशी पाण्यामध्ये मीठ गोमूत्र लिंबू त्यानंतर त्या, त्या फिनेल वगैरे पुस करण्यापेक्षा या दिवशी बघा गोमूत्र गंगाजल खडामेठ लिंबू यातल्या असतील अवेलेबल असतील त्या गोष्टी टाकून तुम्हाला घराची फरशी स्वच्छ पुसायची आहे फिनेल वगैरे जाऊ द्या आजच्या दिव त्या दिवसासाठी तुम्ही फिनेल वगैरे टाकू नका या गोष्टी टाका आणि घराची पहिले तुम्ही स्वच्छता करा या गोष्टींमुळे खरंच बघा घा घराच्या कानाकोपऱ्यातली जी काही नकारात्मता वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात निघून जातात यानंतर दुसरी गोष्ट देवांची आंघोळ घा घालायची आहे स्वच्छ घरामध्ये दिवसभर धूप ती सुवासिकता कसं राहील याचं तुम्हाला काळजी घ्यायची कसं तुम्ही अगरबत्ती लावा धूप लावा लोभांड लावा काय लावायचं असेल तुम्हाला ते लावा भीमसनी कापूर लावा पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसं राहील अगदी म्हणजे एखाद्याने आल्यावर म्हटलं पाहिजे तुमचं एक रूमचं असू द्या घर दहा रूमचं असू द्या भाड्याचं असू द्या स्वतःचं असू द्या या गोष्टी सगळ्यांना लागू पडतात यानंतर पुढची गोष्ट म्हणजे देवांचे स्तोत्र मंत्र तुम्ही युट्यूबला लावून द्या मोबाईलवर दिवसभर बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही श्रीसुप्त व्यंकटेश स्तोत्र विष्णू विश्नु सहस्रनाम विष्णूंच्या आपल्याला गोष्टी आपण विष्णूंची सेवा केली माता लक्ष्मी त्यांच्या मागे असते नेहमी ती माता लक्ष्मी जी आहे ती विष्णूंना सोडून कुठेही जात नाही त्यामुळे विष्णू सहस्रनाम विष्णू नामावली श्रीसुप्त व्यंकटेश स्तोत्र विष्णू गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र कुबेर मंत्र या मंत्रस्तोत्र कंटिन्यू तुम्ही युट्यूबवर तुमच्या घरामध्ये लावा मुख्य दरवाजाला स्वच्छ करायचं आहे समोरचा भाग पण स्वच्छ करायचा आहे झेंडूचे फुलं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावायचंच आहे कवड्यांचं तोरण पण मी तुम्हाला आहे बऱ्याचशा ताईंनी ते घेतलेलं सुद्धा आहे आणि ते तुम्हाला लावायचं आहे तोरण जुनं असेल ते स्वच्छ तुम्ही धुऊन घ्या याच्यानंतर स्वस्तिक पण काढायचं आहे या दिवशी अमावस्या असल्यामुळे मुख्य दरवाजाचा नारळाने उतारा करा करा महिलांनो मुख्य दरवाजातूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये चांगले वाईट दिवस येत असतात नारळाचा शेंडा दे दरवाजाकडे आपण दाराच्या बाहेर उभं राहायचं आहे दाराच्या समोर त्यानंतर नारळाचा शेंडा समोर करायचा आहे क्लॉकवाईज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सात वेळेस तुम्हाला उतारा करायचा आहे नारळ कुठेतरी ज्यांना कुठे त्रास होणार नाही अशा ठिकाणी जाऊन टाकून यायचं आहे गाड्यांचा उतारा करा गा मुख्य गाड्या आपल्या बघा टू व्हीलर असतील फोर व्हीलर असतील सुरू करायची आहे सगळ्यात पहिले त्याच्या चारही चाकांवर दोन्ही चाकांवर पाणी टाकायचं आहे हळद कुंकू अक्षतार्पण करायचे आहे त्यानंतर नारळाने अशाच प्रकारे तुम्हाला गाडी पहिले सुरू करायची आहे दोन चाकी असू द्या चार चाकी असू द्या गाडी गाडी सुरू करून मग त्याचा उतारा करायचा आहे कळालं यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी काढायची आहे घराच्याच बाहेर पण रांगोळी काढायची आहे दिवा अगरबत्ती लावायची आहे यानंतर गॅसची शेगडी त्यानंतर पाण्याचा हंडा उत्तर भिंत यावर तुम्हाला हळदी कुंकणे स्वस्तिक स्वस्तिक पण परि परिपूर्णच पूर्ण स्वस्तिक मध्ये चार थेंब बाजूला दोन रेषा असं स्वस्तिक पूर्ण काढायचं आहे आणि यासोबतच घ घरामध्ये सगळीकडे गंगाजल गोमूत्र शिंपडायचं आहे जमल्यास या दिवशी कोणी सवाष्ट महिला आली किंवा एखाद्या सवाष्ट महिलेला मैत्रीण असू द्या कोणी असू द्या सवाष्ट महिलेची ओटी नक्की भरा कारण लक्ष्मीपूजन स्त्री ही मा माता लक्ष्मीचं एक रूप मानले जाते तर त्यामुळे एखाद्या स्त्रीची तुम्ही ओटी नक्की भरा आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा हवनाचा व्हिडिओ बघा मी नवरात्रीत पण शेअर शेअर केलेला आहे तुमच्यासोबत समीदा मिळते किंवा अगदी एखाद्या झाडाच्या चार पाच काड्या घ्या धूप टाका शेणाचे गौरीचं पाकिट न देवांचं सामान मिळतं तिथे मिळतं आणि त्याच्याने तुम्हाला हवन करायचं आहे श्रीस्वामीचं समर्थ म्हणा लक्ष्मी मातेचं मंत्र म्हणा नवार्णव मंत्र म्हणा अगदी हवन म्हणजे फार मोठं असं काही कि नाही किंवा एखाद्या छोट्या पण्टीमध्ये तुम्ही काकूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसंसुद्धा छोटं हवन करू शकतात पण संविधानचं हवन करा त्याच्या त्याला जास्त महत्त्व आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा कटकटी भांडणं होणार नाही याची काळजी घ्या इथं घर अगदी टकाटके पण त्या घरामध्ये नको ते शिवीगाळ नको ते घाणेडे शब्द अपशब्द बोलले जात आहे मग त्या पूजेचा सेवेचा काय उपयोग होईल सांगा मला आणि एका हाताने टाळी ता वाजत नाही त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे यानंतर बघा अमावस्या आहे त्यामुळे अमावस्यावाला ज्या मावशी येतात मागायला त्यांना द्या बघा ताट घ्यायचं आहे ताटामध्ये लाल मिरची मीठ कांदा पीठ काळी उडीद डाळ त्याच्यानंतर तेल या गोष्टी आपण अमावस्यावाल्या मावशींना मा देत असतो आमच्या इथे नेहमी येतात आम्ही शहरात राहतो अशा ठिकाणी राहतो की तिथे पूर्ण म्हणजे आय पार्क आहे कॉलेज स्कूल अशा ठिकाणी राहतो पण तरीसुद्धा बघा इथे पण त्या मावशी येतात आणि येतात आजकाल शहरांमध्ये पण येतात दर अमावस्येला येतात तर कोणाला आणि कोणाला तरी दानसुद्धा करा यथाशक्तीने पाच रुपये दोन रुपये एक रुपयाचं दान करा अन्नदान करा वस्त्रदान करा काही दान करा पण अमावस्याच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी नक्की दान करा यामुळे सुद्धा दोष आपल्या डोक्यावरचा जातो यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे बघा या दिवशी घरामध्ये सात्विक जेवणच व्हायला पाहिजे पूर्णाचा नैवेद्य आपण करतो बऱ्याचशा पण काही घरांमध्ये मांसाहार केला जातो अतिशय चुकीचं आहे प्लीज असं नका करू आणि बऱ्याचशा स्त्रियांच्या कमेंट येतात की ताई मी खात नाही पण घरच्यांना लागतं असं नका करू ती स्त्री बिचारी दिवसभर झटते काम करते सगळं देवपूजा करते ना आपण इकडे मांसाहारची डिमांड करायची असं बिलकुल करू नका त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीचे पानं या दिवशी तोडू नका आदल्या दिवशीच तोडून ठेवा कारण या दिवशी पूजनामध्ये बघा तुळशी सुद्धा लागते तर आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीचे पानं स्वच्छ तोडून तुम्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा ते अगदी फ्रेश राहता किंवा ओल्या रुमालामध्ये बांधून ठेवले तरी पण छान राहतात ते याच्यानंतर पैसे उधार घेऊ नका उधार कोणाला देऊ नका पैशांची देवाणघेवाण तुम्ही वस्तू विकत घेताय चालेल पण पैसे उधार दे मला मला लागत आहे हजार पाच हजार असं अजिबात करू नका किंवा कोणाला देऊ पण नका याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो आणि जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती की खूप महिला करतात ती म्हणजे महिलांनो कृपा करून विनंती करून संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका माहिती आहे पूजा अर्चा सगळ्यांना आहे घरामध्ये कलकलाटे एकत्र सगळेजण आलेले घाण होते पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहे संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे आपल्याला लक्ष्मीला बोलवायचं आहे झाडूने आपल्याला झाडू मारून बाहेर काढायचं नाही आहे घाण झाली असेल तरी ती तुम्ही हाताने थोडीशी भरून घ्या चालेल पण पन... झाडू मारू नका संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला झाडू मारायचाच नाही संध्याकाळी जे करायचे ते सकाळी तुम्ही बाराच्या आत करून टाका संध्याकाळी तुम्हाला झाडू मारायचा नाही आहे फरशी बिरशी काय पुसायची सकाळीच करून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस झाडू मारला तर एवढं दिवसभर सगळं केलेल्याचं काहीही उपयोग होणार नाही म्हणून नक्की तुम्ही झाडू मारणार नाही याची काळजी घ्या घरातील सगळ्यांना एक वेळ सांगून द्या तुम्ही आपले बघा जेव्हा आपल्या सासूबाई किंवा आपले जे, जे मोठे लोक असतील त्या आपल्याला सांगतात काय गं का संध्याकाळच्या वेळेस झाडू मारते त्यावेळेस आपल्याला राग येतो यांना काय कळतं घाण झालेलं आहे वगैरे पण असं नाही आहे त्या सांगता त्यामागे काहीतरी कारण असतं म्हणून संध्याकाळच्या वेळेस प्लीज महिलांनो झाडू मारू नका दुसऱ्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर जे सकाळी सकाळी वाटलं असतं सकाळी सहाला सातला उठून झाडू मारा पण संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू मारू नका लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय पण करायचा आहे तर तो कसा काय झाडूचं खूप महत्त्व आहे म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगते म्हणून सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करा ज्या नाही करायच्या ता त्या कटाक्षाने टाळा की जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन होईल केलेल्या सेवेचं केलेल्या लक्ष्मीपूजनाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ